नमस्कार रसिक श्रोते हो, मी नवनीत यशवंतराव तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत सध्याच्या सिच्युएशनमध्ये सुरू असलेल्या राजकीय परिस्थितीवर भाष्य करणाऱ्या चारोळ्या. होय, आपण प्रेम चारोळ्या ऐकल्या असतील, प्रेम कविता ऐकल्या असतील, निसर्ग कविता ऐकल्या असतील. आज आपण ऐकणार आहात राजकीय चारोळ्या. होय, राजकीय जीवनावर, राजकीय व्यवस्थेवर, राजकीय परिस्थितीवर भाष्य करणाऱ्या काही प्रबोधनात्मक चारोळ्या आपल्यासमोर ठेवतोय. दारू पिऊन आणि पाजून गावचा विकास होत नाही. दारू पिऊन आणि पाजून गावचा विकास होत नाही. काय साला जमाना आलाय, म्हणे पाजल्याशिवाय कोणी मत देत नाही. पुढील शेर असा आहे की दारूची देऊन पार्टी वाया घालवाल आपलीच कार्टी. दारूची देऊन पार्टी वाया घालवाल आपलीच कार्टी. ही असली कसली पद्धत दरटी. दारूची देऊन पार्टी वाया घालवाल आपलीच कार्टी. ही असली कसली पद्धत दरटी. दारू आणि निवडणुका यांचा फार जवळचा संबंध आहे, त्यामुळे दारूचा उल्लेख प्रत्येक चारोळीमध्ये येतोय. दारूची पार्टी देऊन पैसा वाया जाईल. <laughs> भारती राणे यांनी लिहिलेली ही चारोळी आहे. त्याच्या अगोदरच्या चारोळ्या माझ्या होत्या आणि या चारोळीला प्रतिउत्तर देऊ म्हणून आमच्या भगिनींनी लिहिलेली ही कविता. दारूची पार्टी देऊन पैसा वाया जाईल, दारूची पार्टी देऊन पैसा वाया जाईल, पण गॅरंटी देता का की मत तुम्हालाच येईल? यापुढचा शेर असा आहे की दारूने करू नये भांडण खिरेशी. दारूने करू नये भांडण खिरेशी, टिकणार नाही ताकद पुरेशी. सामान्य माणसाला राजकारणामध्ये दाबण्याचा प्रयत्न केला जातो, किंबहुना सामाजिक जाणीवेचं भान असणाऱ्या माणसाला सुद्धा राजकारणामध्ये दाबल्या जातं. करू नये अट्टहास कोणाचे मार्ग बंद करण्याचे, करू नये अट्टहास कोणाचे मार्ग बंद करण्याचे, अहो धैर्य असतेच प्रत्येकात नवीन वाट धरण्याचे. करू नये अट्टहास कोणाचे मार्ग बंद करण्याचे, अहो धैर्य असतेच प्रत्येकात नवीन वाट धरण्याचे. आणि खूप गहन विषय, साहेब, मजबुरीचा फायदा घेऊन किती दिवस झुंजवाल एकाच खुराड्यातल्या कोंबड्या. साहेब, मजबुरीचा फायदा घेऊन किती दिवस झुंजवाल एकाच खुराड्यातल्या कोंबड्या. वाटोळं व्हायला आलं नात्यागोत्यांचं, कळत कसं नाही लोंबड्या. आणि अजून एक शेर असा आहे की अडवू नये प्रवाह पाण्याचा घालून बांध मातीचे. अडवू नये प्रवास प्रवाह पाण्याचा घालून बांध मातीचे. साहेब, कशाला करता नाद निसर्गाचा, येथे पाहिजे जातीचे. आणि आपापसात माणसं जी झुंजवली जातात त्याच्याच संदर्भातला मगाशी जो एक शेर ठेवला त्यालाच त्याचाच एक दुसरा शेर. साहेब, अजून किती दिवस झुंजवणार आहात? साहेब, अजून किती दिवस झुंजवणार आहात परिस्थितीचा गैरफायदा घेऊन एकाच खुराड्यातील कोंबड्यांना. साहेब, अजून किती दिवस झुंजवणार आहात परिस्थितीचा गैरफायदा घेऊन एकाच खुराड्यातील कोंबड्यांना. देवा शपथ सांगतो, साधायचाच असेल विकास, देवा शपथ सांगतो, साधायचाच असेल विकास गावाचा खरंच, तर दूर करा सोबतच्या लाचार कोंबड्यांना. साहेब, अजून किती दिवस झुंजवणार आहात परिस्थितीचा गैरफायदा घेऊन एकाच खुराड्यातील कोंबड्यांना. धन्यवाद. राजकीय चारोळ्या कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि हो, तुम्हीसुद्धा अशाच काही चारोळ्या केल्या असतील, कविता केल्या असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. म्हणजे पुढील भागामध्ये आपण नक्कीच त्या चारोळ्यांचा उल्लेख करू. Thank you.